देशाचे कणखर गृहमंत्री अमित भाई शहा हे सव्वीस तारखेला नांदेडमध्ये त्यांचं आगमन आहे ना त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी पालकमंत्री अतुल सावेजी हे नांदेडला येत असून मराठवाड्यातले अन्य मंत्रीसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत दुपारी दोन वाजता नवीन मोंडा इथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे आणि त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने नांदेडमध्ये लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे तर त्या सभेला शंख ना त्या सभेला दिलं आहे सिंदूर ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याचा गौरवाचा शंखनाद आहे आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे पंतप्रधानांच्या नेतृत्वाच्या अकरा वर्ष पूर्ण होऊन विकसित भारताचा हा शंखनाद आहे आणि आम आमच्या देशातील शूरवीर जवानांचं जे त्या ठिकाणी जे धारातीर्थ पडलेले आहेत त्याच्या ऑपरेशन सिंधूरमध्ये काही प्रमाणामध्ये काही सैनिक आमचे देशात प्राणार्पित केलेले आहेत त्यांना अभिवादन करणं पहलगाममध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये जे आमचे पर्यटक जे त्याच्यामध्ये बळी बड़, निष्पाप बळी पडले त्यांना अभिवादन करणं त्यांना श्रद्धांजली अर्पित करणं अशा विविध हेतूने हा कार्यक्रम त्या ठिकाणी अमित भाई शाह यांचं आयोजित करण्यात आला अजून काही त्याच्याबद्दल आम्ही सुतवाद ज्यासाठी करत नाही आहे की योग्य वेळेस आम्ही आपल्याला कळवू

त्याला राज्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता आहे पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही वास्तव आहे काही वादाचे विषय इतर जिल्ह्याशी असल्यामुळे त्याची अंमलबजावणी झालेली नाही हे वास्तव आहे त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी व्हावी ही नांदेडवासी नांदेडवासियांची इच्छा आहे निश्चित ठरतं नांदेड निश्चित ठरतं नांदेडची केस मेरिटवर आहे पण राजकीय विरोध काही लोक जो लोकांचा होता काही जिल्ह्याचं होता म्हणून ते थांबलं आहे

काय चाललंय हे तर त्यांनी जाणीव घेतली पाहिजे आमच्यापेक्षा त्यांनी काळजी इतर पक्षाची केली पाहिजे त्याच्या पक्षात ही रोज माणसं सोडून चालले आहेत याचं याला भान नाही आहे चित्र वेगळं आहे आणि ते त्या स्वप्नाच्या बाहेर ते पडलेलेच आज नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने पत्रकार परिषद आम्ही ठेवली होती त्याचं कारणही असंच आहे की येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब नांदेडला येत आहेत आम्ही नांदेडच्या सर्व काँग्रेसजनांनी जय जवान जय किसान ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे त्या रॅलीचं नेतृत्व करण्यासाठी रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी मान्य हर्षवर्धन भाऊ सपकाळ साहेब या या ठिकाणी येणार आहे ना अठ्ठावीस तारखेला सकाळी साधारण अकरा वाजता नांदेड ज शहर काँग्रेस कमिटीच्या बाहेर हर्षवर्धन भाऊ सपकाळ सर्व रॅलीला आणि सर्व कार्यकर्ते मंडळीला मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर रॅलीची सुरुवात होईल आणि रॅलीचा समारोप जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयासमोर होईल आणि रॅलीच्या नंतर मान्य हर्षवर्धन भाऊ सपकाळ आणि काही प्रमुख कार्यकर्ते मंडळी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयाला निवेदन देतील जेव्हा जेव्हा अमित शहा नांदेला येतात तेव्हा काँग्रेसला फायदा होतो आणि निश्चितच तुम्ही बघा जेव्हा जेव्हा अमित शहा साहेब नांदेडला आलेला आहे त्याचा फायदा काँग्रेसलाच झालेला आहे मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस ते प्रचाराला आले होते आणि त्यांनी त्यांच्या स्वतःला सांगितलं की मोसम बिघडा व्हावे आणि याही वेळेस प्रचाराला येत आहेत आणि याही वेळेस मोसम काही ठीक दिसत नाही आहे म्हणून मला वाटते की बाबा त्यांची जी सभा होईल त्याच्यानंतर काँग्रेसलाच फाय फायदा होईल सर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण म्हणतात की काँग्रेसला का अद्यापही ग्राउंड रिॲलिटी कळेल नाही ने। अनेक नेते तुम्हाला सोडून जात आहेत काय मला साहेबांना एवढंच सांगायचं आहे की जी जेव्हा साहेब काँग्रेसमध्ये होते जेव्हा साहेब निवडून येत होते किंवा स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था मोठ्या प्रमाणात निवडून काँग्रेसच्या निवडून येत होत्या तेव्हा याच कार्यकर्त्याच्या जीवावर निवडून येत होत्या पण आज आपण बघा प्रामुख्याने हीच कार्यकारी मंडळी म का, कार्यकर्ती मंडळी आजही काँग्रेसमध्ये तेवढ्याच नेत्याने आणि दिनाने काम करत आहे काही मोठी मंडळी जरी इकडे या त्या पक्षात गेली असती तरी आज मी एवढं सांगतो की याच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या जीवावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था काँग्रेस निश्चितच या ठिकाणी जिंकून दाखवे नांदेड महापालिकेच्या वतीनं वसंतराव नाईकांचा पुतळा उभारला जात आहे त्याचं उद्या अनावरण होणार आहे त्यासंदर्भात तुम्हाला निमंत्रण नाही असं मला तर अद्याप अद्याप नांदेड महापालिकेच्या वतीने कोणतंही अधिकृत निमंत्रण प्राप्त झालेलं नाहीये मला वाटते की बाबा ते महापालिकेचं आहे का भाजपच्या वतीने अजूनच कळायला मार्ग नाही पण महापालिकेच्या वतीने असेल तर निश्चितच खासदार म्हणून माझा प्रोटोकॉल पाळणं हे ना महापालिकेला क्रमता क्रमप्राप्त आहे ते जर मुळं माझा प्रोटोकॉल त्या ठिकाणी पाळत नसतील खासदार म्हणून हक्कभंगाची कारवाई करणं त्यांच्यावर क्रमप्राप्त आहे प्रवेश करणार अशी चर्चा आता आपण बघू शकता काँग्रेसची नेते मंडळी प्रवेश करा आता कोणती कोणती करणार आहेत हे तरी ना, नावं अद्याप समोर आलेली नाही आता कोणती मंडळी करतात हे त्या केल्यावरच कळेल पण मला वाटतं की बाबा नांदेड जिल्ह्यातली कमी आणि नांदेड जिल्ह्यातल्या बाहेरची मंडळी जास्त त्या ठिकाणी प्रवेश करू शकते नांदेड जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे का नाही राजीनामा अद्याप पर्यंत आमच्याकडे कोणाकडे राजीनामा अद्याप आलेला नाही प्रदेशाध्यक्षाकडे दिलेला आहे आणि तो सुद्धा झालेला आहे ते आता आम्हाला माहित नाही कारण आमच्या जिल्हा कार्यालयाकडे अद्याप तरी कोणता राजीनामा आलेला नाही